नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बारा जुलै सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. हवामान प्रणालीला पाहिले तर कमी दाबाचं क्षेत्र आता हळूहळू विरून चालले, मात्र मान्सूनचा आस असलेल्या पट्ट्यामध्ये त्याचे चक्राकार वारे हे पाहायला मिळत आहेत आणि याच्या आसपासच पावसाची तीव्रता ही मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशकडे आहे आणि उत्तर भारतात हे पाऊस टिकून आहे. राज्यात मात्र विशेष हवामान प्रणाली नसल्याकारणाने बऱ्याच भागांमध्ये हवामान कोरडं आहे. घाटाच्या आसपास, कोकणाच्या आसपास काही अंशी ढगाळ वातावरण आहे. विदर्भाच्या नागपूर, भंडारा, गोंदियाकडे काही अंशी ढगाळ वातावरण आहे. वाशिम, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, वर्ध्याकडे काही अंशी ढगाळ वातावरण आहे. मात्र याही ठिकाणी हे जे काही ढग आहेत त्यापासून विशेष पाऊस सध्या नाही आहे आणि राज्याच्या इतर ठिकाणी हवामान पूर्णतः कोरडं पाहायला मिळत आहे. येत्या चोवीस तासातील जर आपण पावसाचा अंदाज घेतला तर येत्या चोवीस तासामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर काही ठिकाणी हलका तर काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल. घाट आणि कोकणाच्याही भागांमध्ये हलका ते हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता राहील. त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे हे मधल्या पूर्वेपासून पश्चिमेकडील किंवा मध्यापासून मधले जे भाग आहेत या ठिकाणी विशेष पाऊस नाही. मात्र याच्या पूर्वेकडील भागांमध्ये तसेच इकडे मराठवाडा आणि विदर्भाचे राहिलेला भाग स्थानिक ढग निर्मिती झाली तर थोडीशी गर्जना किंवा पाऊस होईल आणि ही शक्यता खूप थोड्या प्रमाणात आहे. खूप थोड्या एक दुसऱ्या गावांसाठीच अशा प्रकारच्या पावसाच्या सरी बरसतील. बऱ्याच भागांमध्ये कडक ऊन राहील आणि हवामान मुख्यत्वे कोरडेसुद्धा पाहायला मिळेल. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.